उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथे पाणी कारभारी प्रकल्पाअंतर्गत शालेय जाणीव जागृती कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सौ विमलताई वासुदेव शिनकर उच्च माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथे वॉटरशेड ऑर्गनायझेशन प्रकल्पांतर्गत शालेय जाणीव ट्रस्ट यांच्या तांत्रिक मार्गदर्शनातून व जागृती ॲग्रोवेट यांच्या निधीतून तळेगाव दिंडोरी येथे पाणी कारभारी प्रकल्पांतर्गत शालेय जाणीव जागृती कार्यक्रम ठेवण्यात आला. यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना पाण्याचा ताळेबंद या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. त्यात विद्यार्थ्यांना कौटुंबिक पाण्याचा ताळेबंद कसा तयार करावा याविषयी निलेश पगारे यांनी खेळीमेळीच्या सहाय्याने प्रात्यक्षिक करून दाखवलं. त्याचबरोबर विविध नाविन्यपूर्ण खेळ घेऊन विद्यार्थ्यांचं मनोरंजन केले. पाण्याचं नियोजन किती गरजेचं आहे हे यावेळी विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं. विद्यार्थ्यांनी या प्रकल्पात उत्साहाने सहभाग घेऊन विविध खेळांचा आनंद लुटला. यावेळी प्रकल्पाचे सदस्य युवराज साळवे, वसुंधरा सेवक दत्तात्रय घुगे, शाळेचे मुख्याध्यापक पितृभक्त किशोर क्षीरसागर, जाधव, पवार, धामणे आदी शिक्षक वृंद उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी उत्साहाने यामध्ये सहभाग नोंदवला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Star 24 Fast News साठी किशोर क्षीरसागर, वणी.